नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव शांताराम पोपट भालेकर, गाव बल्लाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, तर दादा आज आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, ही टोमॅटोची आपली व्हरायटी कोणती दादा?
ही साऊ व्हरायटी.
हां, साऊ व्हरायटी, बरोबर.
हो.
तर साधारणतः हा प्लॉट किती दिवसाचा प्लॉट झाला आहे दादा?
हा आता पंचवीस दिवसाचा आहे कम्प्लीट.
हां, म्हणजे पंचवीस दिवसाचा प्लॉट कंप्लीट झाला आहे, बरोबर.
हो.
तर अ, टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, silicon, P D M potash, प्रोम आणि कृषी मॅक्स, हे ज्या प्रेडला आपण ही भर मारतो त्या प्रेडला तुम्ही काय केलेली, ती खाली टाकलेली, बरोबर?
हो हो. हां. हो हो, बेड भरले.
हा, बेड भरलेली.
हो.
आणि त्याच्यानंतर आपला कडूचा वरून तुम्ही स्प्रे काढलेला आहे.
हो हो, लहान असताना.
हा, बारीक असताना झाड कडूचा स्प्रे काढलेला आहे.
हां. हो.
तर ज्या प्रेडला तुम्ही ते कडू झाडावरती फवारल्याच्या नंतर तुम्हाला त्याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
कडू फवारल्यानंतर काय होते, झाड पूर्ण कडू होते.
हं.
त्यामुळे ना हे बारीक समजा तुमचे आळे असो किंवा हे मावा तुडतुडा हे ना खात नाही.
हं. बरोबर.
पूर्ण झाड कडू होते ना.
पूर्ण झाड पंधरा दिवस कडू राहतं कडू फवारल्यानंतर, बरोबर.
हो, कडू राहते. हो हो.
आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना, त्या झाडावर कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक कुठंच दिसत नाही.
नाही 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 नाही.
म्हणजे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी कुठंच नाही, बरोबर.
नाही, काहीच नाही, काहीच.
आणि महत्त्वाचं काय झालं आहे का, तुम्ही आता परत ते स्लरीसाठी कॅन्ड मागितलेली, भू पॉवर प्लस कार्बो पॉवर, आता ती परत तुम्ही स्लरी करून ती खाली सोडणार आहे, बरोबर.
हो हो, स्लरी. हो हो. हो हो, स्लरी करून आता खालून सोडून द्या ना, तर म्हणजे मुळी ऍक्टिव्ह राहणार.
म्हणजे मुळे ॲक्टिव्ह राहणार, बरोबर.
हो हो हो.
आणि खतही अपटेक होणार. महत्त्वाचं काय होणार, बेड पूर्ण भुसभुशीत राहणार, बरोबर.
कारण प्रत्येक वर्षी आपण स्लरी बनवितोच म्हणजे प्रत्येक.
हां, दर प्रेडला तुम्ही प्रत्येक पिकाला स्लरी बनवताच, बरोबर.
हा प्रे- हो.
तर अं, आता आपण मगाशी तुमची ती प्लॉट विरांग प्लॉटमध्ये टोमॅटोचे व्हिडिओ घेतलेली, बरोबर.
हां हां हां.
त्याच्यानंतर झेंडूच्या प्लॉटमध्ये पण आपली तुमची व्हिडिओ घेतलेली.
हो हो.
म्हणजे साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आणि कोणत्या कोणत्या पिकांना वापर करताय जैविक खतांचा?
आता मी आहे ना त्यांचं सहा वर्ष तर होऊन गेले.
हा, सहा वर्ष होऊन गेले, बरोबर.
हो, प्रत्येक पिकाला म्हणजे जो आपण जो आता माल लावणार त्याला प्रत्येक पिकाला बेसल डोस टाकणार तो.
हम्म. बरोबर, प्रत्येक पिकाला टाकी त्याचाच आणि पुढे पण टाकणार ते, बरोबर.
हो हो हो.
हा, म्हणजे प्रत्येक पिकासाठी, कारण काय आहे, जैविक शेती काळाची गरज आहे.
हम्म.
हे पूर्ण ऑर्गॅनिक असल्यामुळं त्याला कोणत्याही प्रकारचा आहे ना मी सायंटिफिक नाही, पहिली गोष्ट, बरोबर.
नाही नाही, हो हो हो. केमिकलपेक्षा आहे ना रिझल्ट चांगले आहेत.
हां हां, म्हणजे रिझल्ट चांगले तुम्ही प्रत्यक्षात वापरलेले अनुभव घेतले, बरोबर.
हो हो.
तर इतर शेतकऱ्यांना तुमची जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधांबद्दल काय सल्ला असेल दादा?
मी तर शेतकऱ्यांना सांगेन की जे तुम्ही केमिकल वापरता ना, केमिकलने उलट आपल्या मातीचे आहे ना नुकसान होते.
हां,
तर जैविक वापरून आहे ना भरपूर रिझल्ट आहे जैविकचा.
बरोबर.
मी आता सहा वर्ष झाली वापरतोय ना, शंभर टक्के रिझल्ट आहे.
हां,
तुम्ही कोणत्याही, हो, प्रत्येक मालाला वापरू शकता तुम्ही.
बरोबर, म्हणजे सहा वर्षापासून वापरताय, बरोबर. बरोबर, कोणत्याही पण पिकाला. आता वरती कलिंगडाचा प्लॉट होता, याच्या आधी तुमचा ह्याच वावरात मागच्या वर्षा तुमची फरशी होती मागच्या वर्षी, बरोबर.
हो, कलिंगड. हो हो. हो, फरशीला पण वापरलेलं ना.
मग फरशीला पण तुम्ही त्याचाच वापर केला होता, ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा, मिरचीला पण, बरोबर.
हो हो. टोटली कोणतेही फुलपीक असो किंवा फार मिरची, हो कोणती, त्याला आपण तुमचं आहे ना हा बेसल डोस वापरतोय.
बरोबर, म्हणजे प्रत्येक पिकासाठी तुम्ही आपला हा बेसल डोस वापरताय, बरोबर.
हा हा.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, शंभर टक्के.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.